मी तालुका कृषी अधिकारी माढा, दिनांक 6 नोव्हेंबर 2024 रोजी या ठिकाणी हजर झालेलो आहे. या तालुका कृषी अधिकारी कार्यालयाअंतर्गत आपल्याकडे विविध योजनांचा लाभ शेतकऱ्यांना दिला जातो. त्याच्यामध्ये महत्त्वाच्या ज्या योजना आहेत, याच्यामध्ये सर्व योजना आहे ऑनलाईन असल्यामुळे ऑनलाईन आहेत. ते महाडीबीटी पोर्टलवरती आपल्याला संबंधित ज्या योजनेचा आपल्याला लाभ घ्यायचा आहे, त्या योजनेचा अर्ज आपल्याला सेतू केंद्रामध्ये जाऊन ऑनलाईन करायचा आहे. त्याच्यामध्ये आपण ज्या योजना देतो, त्याच्यामध्ये महत्त्वाची जी योजना आहे त्याच्यामध्ये फलोत्पादन योजना आहे. फलोत्पादन योजनेमध्ये आपण भाऊसाहेब फुंडकर फलोत्पादन योजना तसेच मगराव फलोत्पादन योजना या अंतर्गत आपण दोन योजनेमध्ये शेतकऱ्यांना फळबाग लागवडीचा लाभ देत असतो. तसेच यांत्रिकरण योजनेअंतर्गत आपण लोकांना ट्रॅक्टर, पॉवर टिलर, त्याच्यानंतर रोटावेटर, कल्टिवेटर, नांगर इत्यादी यांत्रिकरण योजनेमध्ये आपण त्यांना लाभ देत असतो. तसेच जलसिंचन सुविधेमध्ये आपण सामूहिक शेततळ्यांचा आपण शेतकऱ्यांना लाभ देत असतो. तसेच शेततळ्या अस्थिरीकरणाचाही लाभ आपण शेतकऱ्यांना देत असतो. त्याच्यानंतर आपल्याकडे PM किसान योजना, या योजनेअंतर्गत आपण लाभार्थ्यांना 2000 रुपये आपण लाभ देत असतो. त्याच्यामध्ये नंतर प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग अंतर्गत शेतकरी व भूमिहीन लाभार्थीसाठी आपण जे प्रक्रिया उद्योग आहे या उद्योगांना लाभ देण्यासाठी आपण ही योजना कार्यान्वयन करत आहे.